Thane, Gujarat आणि मुंबई भागातील वाहतुकीसाठी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या घोडबंदर मार्गावरील माजीवाडा उड्डाणपुलावरील मुंबई मार्गिकेच्या दुरुस्तीचे काम काही दिवसांपूर्वी हाती घेण्यात आले आहे. मात्र अवकाळी पावसामुळे दुरुस्ती काम रखडल्याचे चित्र असतानाच मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीळ उड्डाणपुलावरील उंच सकल रस्त्यांच्या दुरुस्तीचे काम अद्याप हाती घेण्यात आलेले नाही. पावसाळा तोंडावर आला तरी हे कामे सुरूच झालेली नसल्यामुळे ही कामे होणार कधी, असा प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित होऊ लागलाय. उरण येथील JNPT बंदर ते गुजरात अशी वाहतूक करणारी अवजड वाहने घोडबंदर मार्गाचा वापर करतात. या वाहनांची संख्या मोठी असून या वाहनांना रात्री आणि दुपारच्या वेळेत वाहतुकीस परवानगी आहे. याशिवाय घोडबंदर भागाचे गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झाले आहे. येथील नागरिक घोडबंदर मार्गे वाहतूक करतात. यामुळे घोडबंदर मार्गावर वाहनांचा भार वाढून कोंडी होते. या मार्गावर आणि त्यावरील उड्डाणपुलांवर पावसाळ्यात खड्डे पडतात. त्यामुळे वाहनांचा वेग मंदावतो, अभूतपूर्व कोंडी होते. हे चित्र दरवर्षी असून त्यातच या मार्गावर मेट्रो प्रकल्प, मुख्य आणि सेवा रस्ते जोडणीचे काम सुरू आहे. आता या कामांमुळे घोडबंदर मार्ग काहीसा अरुंद झाला आहे. हा मार्ग MMRDAच्या अखत्यारितात येतो, तर त्यावरील उड्डाणपूल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारितात येतात. आता यंदाच्या पावसाळ्यात घोडबंदर मार्गावर आणि त्यावरील उड्डाणपुलांवर खड्डे पडले तर वाहतूक कोंडी होण्याची भीती व्यक्त होती. हीच बाब लक्षात घेऊन ठाणे महापालिका प्रशासनाने संबंधित प्राधिकरणांना पत्र पाठवून रस्ते दुरुस्त करण्याची सूचना केली होती. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने माजीवडा उड्डाणपुलावरील मुंबई मार्गिकेचे काम हाती घेतले. मात्र गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पडत असलेल्या अवकाळी पावसामुळे हे काम थांबले आहे. यामुळे दुरुस्तीचे काम अर्धवट अवस्थेत असून येथे रस्त्यावरील डांबर यंत्रांद्वारे खरडून काढण्यात आलेले आहे. त्यावरून दुचाकी चालविताना चालकांना तारेवरची कसरत करावी असून येथे अपघातांची भीती व्यक्त होऊ लागली. तसेच या ठिकाणी रस्ते दुरुस्तीचे साहित्य ठेवण्यात आलेले असल्यामुळे कोंडी होते. हे काम 20 मे पर्यंत पूर्ण केले जाणार होते, परंतु पावसामुळे हे काम अद्यापही पूर्ण होऊ शकलेले नाही. आता एकच प्रश्न समोर उभं राहतोय, उड्डाणपुलांची दुरुस्ती कधी? The police news bureau, Thane.